बदलापूर शहर जलद गतीने विकसित होत आहे, पण त्याच वेगाने एक धोकादायक प्रवृत्तीही वाढताना दिसते आहे, ड्रिंक अँड ड्राईव्ह. गेल्या काही महिन्यांपासून शहरात मद्यपान करून वाहन चालवण्याच्या केसेस झपाट्याने वाढल्या आहेत. या निष्काळजी वृत्तीमुळे केवळ अपघातच नाही, तर अनेक कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. शहराच्या सीमेवर आणि हायवेच्या आसपास उभारलेले अनधिकृत ढाबे आणि बार हे या संकटाचं मूळ ठरत आहेत. या ठिकाणी रात्रीच्या वेळी मद्यपान करणाऱ्यांची गर्दी वाढते आणि कुणीही त्यावर नियंत्रण ठेवत नाही. बिनधास्तपणे मद्यपान, त्यानंतर थेट गाडीवर बसणं हे आता जणू सवयीचं झालं आहे. यातून होणारे अपघात केवळ मद्यधुंद चालकांसाठीच नव्हे, तर रस्त्यावरून शांतपणे जाणाऱ्या सामान्य नागरिकांसाठीही घातक ठरत आहेत. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे पोलीस प्रशासन आणि एक्साईज विभाग दोघेही जणू झोपेत गेले आहेत का, असा प्रश्न नागरिकांना पडतो. शहरात कुठेही तपासणी नाके दिसत नाहीत, ना कुठे अचानक ड्राईव्ह चेक्स घेतले जातात. अशा वेळी नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी अविश्वास वाढतो आणि नियम तोडणाऱ्यांना आणखी मोकळं रान मिळतं. रात्रीच्या वेळी बदलापूर बदलापूर रोड, कात्रप, बारापट्टी परिसर, बदलापूर पंढरुंगी रोड इथं बेकायदेशीरपणे सुरू असलेले काही ढाबे हे मद्यपान आणि अश्लील वातावरणाचं केंद्र बनले आहेत. तिथे ना परवाना ना नियंत्रण, पण ग्राहक मात्र गाड्यांसह गर्दी करतात आणि नंतर त्याच वाहनांतून नशेत परत निघतात. काही वेळा तर रस्त्यांवर शर्यती लावल्यासारखी गाड्या चालवल्या जातात. हे दृश्य फक्त अपघाताचंच नाही, तर समाजातील बेशिस्तीचंही प्रतीक आहे. मद्यधुंद व्यक्तीच्या निष्काळजीपणामुळे कित्येक निष्पाप जीव गेले आहेत आणि तरीही आपल्याकडे माझं काही होणार नाही अशी मानसिकता दिसते. पण एकदा अपघात झाला की त्याची किंमत फक्त पैसे देऊन भरून निघत नाही. आयुष्यभराचं दुःख त्यामागे राहून जातं. या सर्व परिस्थितीत प्रशासनाने गंभीर पाऊल उचलणं अत्यंत गरजेचं आहे. अनधिकृत ढाब्यांवर तातडीने कारवाई, रात्रीच्या वेळची नियमित पोलीस तपासणी आणि मद्यविक्रीवर नियंत्रण हे अत्यावश्यक आहे. मात्र केवळ प्रशासनाकडून अपेक्षा ठेवून चालणार नाही. प्रत्येक नागरिकानेही जबाबदारीने वागायला हवं. नशेत वाहन चालवणं हे केवळ गुन्हा नाही, तर पाप आहे, कारण त्यातून इतरांचं जीवन धोक्यात येतं. आजच आपण जागे झालो नाही तर उद्या कदाचित एखादा निरपराध पादचारी, एखादी बाईकस्वार जोडपी किंवा तुमच्या स्वतःचं कुटुंब याचं बळी ठरू शकतं. म्हणून स्वतःसाठी, आपल्या शहरासाठी आणि समाजासाठी एक वचन द्या, ड्रिंक अँड ड्राईव्ह नाही.